महाराष्ट्रातील तमाम शेळीपालक बंधूंना मानाचा मुजरा. बंधूंनो, आज कारगिल विजय दिवस. त्या कारगिल विजयामध्ये बऱ्याच माझ्या जाती धर्मातील शूर जवानांना वीरमरण आलेलं आहे. त्याकरिता त्या सर्व वीरमरण आलेल्या सर्व जवानांना माझी भावपूर्ण श्रद्धांजली बंधूंनो. बंधूंनो, आता वळूया आपल्या टॉपिककडे. सरासरी काय होतंय बघा, शेळी पालन करत असताना काही असणारे मुद्दे चालत चालत येत असतात. कितीही काळजी घ्या, काही मुद्दे अचानक येतात, पण ते जर आपण दुर्लक्ष केलं तर शेळी पालन पुन्हा अडचणीत येते. आणि त्याकरता बंधूंनो, मी तुम्हाला प्रत्येक माझ्या बंधूला एक माझं सांगणं आहे की तुम्ही थोडं दक्ष राहा. शेळी पालन अवघड नाही आहे, पण सोपं बी नाही आहे. वेळच्या वेळेला जर तुम्ही काळजी घेतली ना, वेळच्या वेळी तुम्ही दक्ष राहिलात, वेळच्या वेळेला तुम्हाला त्याची काळजी घेऊ घेऊन त्याच्यावर जर इलाज केला ना, कुठलीच गोष्ट अवघड नाही आहे. तर बंधूंनो, ही कुठली गोष्ट असेल बंधूंनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुमची एक चूक काय होती बंधूंनो, कुठलाही व्हिडिओ व्हिडिओ असेल, आता मला माझ्या फोन येण्यावरून मला असं समजतंय की माझे बरेच सबस्क्रायबर बंधू शेवटपर्यंत व्हिडिओ बघत नाही आहेत, अर्धाच व्हिडिओ बघायचा सोडून द्यायचा. त्याच्यामुळं त्या माझ्या बंधूला शेवटपर्यंतचं योग्य ज्ञान त्याच्यापर्यंत पोहोचत नाही आणि तो बंधू त्या ठिकाणचं थोडं काहीतरी मिस करतो आणि ते गोंधळून जाते. बंधूंनो, व्हिडिओ बघत असताना घाई गडबडीमध्ये जे तुम्हाला कामाचा व्हिडिओ आहे ना, शंभर टक्के माझं एक तुम्हाला सांगणं आहे, जो कामाचा व्हिडिओ आहे शंभर टक्के घाई गडबडीत कधीही बघू नका. वेळ ज्यावेळेस आपला रिलॅक्स असतोय का नाही, ज्यावेळेस आपण एकदम रिलॅक्स असतोय त्याच वेळेस व्हिडिओ बघा. व्हिडिओ काळजीपूर्वक बघा. शंभर आणि शंभर टक्के सांगतो, त्या व्हिडिओचा तुम्हाला शंभर टक्के फायदा होईल. पण त्याच ठिकाणी हा माझा बंधू चूक करतो, गडबडी गडबडीमध्ये व्हिडिओ बघतो आणि बऱ्याच गोष्टी मिस करतो बंधूंनो. आता मला आलेली अडचण, रनिंग असणारी अडचण कुठली असेल, आता मी इतका दक्ष असून सुद्धा मला काही अडचण येतात, मग माझे काही शेळीपालक बंधू सगळं रामभरोसे चालतंय, त्यांना किती अडचण येत असेल. तर बंधूंनो, माझ्या एक असणाऱ्या बिटल शेळीला मी एक माही दोन दोन मला वाटते तीन महिने झाले बघा शेळी आणून, एक अडीच महिने झाले. थोडी थोडी सुळी शेळी दूध देते, तिच्या कासामध्ये थोडं थोडं दूध येतंय. आणि मी काय करतोय, ते दूध राहू नये म्हणून थोडं एक निम्म तरी दूध रोज काढतोय. मग ते दूध काढत असताना मला असं एक लक्षात आलं की त्या शेळीच्या कासामधून लाल असणारं दूध येतंय, म्हणजे रक्तमध्ये येतंय.
मग लाल रक्त येतं हे कशामुळे येतंय, कशामुळे येत असेल बंधूंनो? असे प्रकार बऱ्याच असणाऱ्या जास्त दूध देणाऱ्या शेळ्यामध्ये होत असतात बघा. प्रथम बंधूंनो जे तुम्हाला मी कारण सांगतो, कारण काय असतात, समजा ज्या रक्तपेशी असतात का नाही, त्या रक्तपेशी काय करतात, जे शेळी खाल्लेलं रक्तपेशीमध्ये रूपांतर होतं आणि त्या रक्तपेशी एक समूहामध्ये तयार होतात आणि त्या असणाऱ्या रक्तपेशीचा समूह काय करतो, दूध तयार करण्याचं काम करतो. मग काही असणाऱ्यावर बॅक्टेरियल इन्फेक्शन होत असेल त्या ठिकाणी ते डॅमेज होत असतील, काही अतिप्रमाणामध्ये तयार होत असतील त्या ठिकाणी ते रक्तामध्ये रूपांतर होत असेल, दूध न होता रक्तामध्ये रूपांतर होत असेल. समजा एखाद्या शेळीला मारलं, मार लागला काशेवर, त्या ठिकाणी ते रक्त रक्त त्या ठिकाणी स्त्रावत होत असेल. समजा एखाद्या शेळीला मस्टर्डीज झालाय, स्तनदाह झालेला आहे, दगडी होत आहे, त्या ठिकाणी ते रक्तात रूपांतर होऊन ते रक्त त्या दुधामध्ये येत असेल. किंवा तुमचं दूध काढण्याची पद्धत चुकीची असेल, तुम्ही जर व्यवस्थितपणानं त्या शेळीला हँडल करून दूध काढत नसाल तरी त्या ठिकाणी रक्त येत आहे. शेळी अति ट्रेसमध्ये असेल तरी रक्त येत आहे. शेळी रवंत व्यवस्थित करत नसेल तरी रक्त येत आहे. बंधूंनो ह्याचे अनेक कारण आहेत. कारण मी माझ्या बऱ्याच माझ्या तज्ज्ञाला विचारलो आणि त्या विचार करून मी ह्या शेळीवर माझा औषध उपचार केला. पुन्हा याचे लक्षणं सांगतो. आता समजा दुधातलं दूध काढत असताना बऱ्याच माझ्या शेळी पालक बंधूला लक्षात येत नाही बघा. दूध काढत असताना जर तुम्ही एखाद्या भा भांड्यामध्ये जर दूध काढलं तर वर तुम्हाला रक्त दिसत नाहीये, अजिबात अजी तुम्हाला अजिबात कळत नाहीये ते रक्त निघाले का दूध निघाले. हे एक लक्षात ठेवा. ते कधी कळतं, ज्या वेळेस तुम्ही एखाद्या भांड्यात घेताय का नाही, भांड्यात घेतल्यानंतर ते दूध ज्या वेळेस एक शांत होतंय किंवा तुम्ही फ्रीजमध्ये ठेवताय, फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर वरचं दूध ज्यावेळेस तुम्ही काढून घेताय का नाही, असे एकदम सावकाशपणे ज्यावेळेस वरलं दूध काढून घेताय त्या भांड्याच्या बुडाला बंधून लालसर असणारा तुम्हाला थर दिसेल, दुधाचाच पण लालसर थर. असं ज्यावेळेस दिसेल हे बंधून हे पहिली पायरी आहे. ह्याच्यामध्ये जर दुर्लक्ष केलं तर ह्याचे कारण वाढू शकतात. मग मास्टरडीस असेल, ते दगडी असेल, काय असेल ते बारा भानगडी वाढू शकतात. पण तुम्ही दक्ष राहायला पाहिजे, तुम्ही ओळखलं पाहिजे की अरे ह्या ठिकाणी काहीतरी आपल्याकडून चूक होती. प्रथम बंधून त्या शेळीचा तुम्ही ताप तपासून बघा. शेळीला जर मार लागला असेल किंवा शेळीच्या कासाला जर जखम झालेली असेल, शेळीला काहीतरी हे झालेलं असेल तर त्या ठिकाणी शंभर टक्के हा प्रकार होऊ शकतो. शेळीचा ताप मोजल्यानंतर जर वाटलं तुम्हाला ताप नॉर्मल आहे, शेळीच्या कासाला हात लावून बघा, कासेला कुठं गाठ आली का, कास कुठं गरम लागती का, काशेमध्ये काही कुठं प्रॉब्लेम आहे का, थोडं असं थोडं त्याला चापचून बघा काशेला. हे सगळं ज्यावेळेस व्यवस्थित असेल त्यावेळेस तुम्ही समजायचं की आपल्याला ह्या शेळीला काही नाही आहे, एक नॉर्मल आजार आहे. आणि तोच आजार बंधूंनो माझ्या शेळीमध्ये होता. विशेष काही नव्हतं, काशेला जखम नव्हती, काशेला काही मार नव्हता, काशेला कुठला दाहा नव्हता, पण शेळीला एका स्थानाला हात लावल्यानंतर शेळी थोडी असं च एक हे करायची, पाय उचलण्याचा प्रयत्न करायची, तगमग करायची, थोडं दूध काढण्यामध्ये शांत उभा राहत नव्हती. बंधूंनो काहीच केलं नाही मी, साधा इलाज सांगतो, साधा. सुरुवातीला काय केलं बंधूंनो मी, केळ असतं का नाही आपलं केळ, त्या केळामध्ये एक चार पाच कापराच्या वड्या बुडवून घातल्या बंधूंनो. हा असणारा गावठी इलाज आहे, सुरुवात सांगतोय. त्या काप साधा कापूर जरी खाऊ घातला ना तरी शेळी खा खात नाही म्हणून त्या केळामध्ये घालायचे. एक सहा पाच ते सहा वड्या काय करा नॉर्मल आपल्या त्या कापरामध्ये, साधा आपला आरतीचा कापूर असतो का ना, वेगळा कापूर कुठला घ्यायची गरज नाहीये, तो कापूर त्या केळामध्ये घाला आणि त्या शेळीला खाऊ घाला. एक दोन ते दोन दिवस तीन दिवस जर खाऊ घातला ना बंधूंनो, हा नॉर्मल जर आजार असेल ना त्याच ठिकाणी थांबला जाते. पण माझा बंधूंनो ह्यानं थांबला नाही, तो तक्रार त्या ठिकाणी अजिबात थांबली नाही. थोडीफार थांबली असेल पण मला थांबलेली वाटली नाही किंवा मला तिचं समाधान झालं नाही. काही नाही बंधूंनो, हिमालया कंपनीच्या एक आयुर्वेदिक गोळ्या मिळतात बघा स्टेपलॉन नावाच्या, त्या स्टेपलॉन नावाच्या गोळ्या एक चार गोळ्याचं पॉकेट असते, ते गोळी सकाळी अर्धी आणि संध्याकाळी अर्धी, फक्त तीन दिवस पाजा, सकाळी अर्धी आणि संध्याकाळी अर्धी. आणि त्याच्या सोबतीला त्याच्या सोबतीला माझे जे असणारे तुमचे जे त्या ठिकाणाहून मी मेडिकल आणतो का नाही, रविकुमार व्यवहारे बंधू शिराडोन ठिकाणी राहतात बघा, त्यांचा मी वारंवार सल्ला घेतो आणि त्याच ठिकाणाहून सरासरी बंधूंना मी मेडिकल आणतोय. कारण हा माझा मेडिकल बंधू कसा आहे, काही आपल्याला जर वेगळी अडचण वाटली, कमी जास्त वाटली ना, आपण जर त्यांना डिस्कस केला ना, त्या ठिकाणावर ते विलास सांगणारा माझा असणारा तो औषधी दुकानदार आहे. त्याने एक मला फॉस्फरसची पुडी दिली, म्हणले काय करा, हे फॉस्फरसची पुडी एक सपोर्टिंग ह्या ठिकाणी हिला चारा. बंधूंनो हे दोन औषधं घेऊन आलो, एक दोन दिवस झालं मी इलाज केला. माझ्या शेळीला आज तुम्हाला सांगतो पंच्याहत्तर टक्के त्या ठिकाणी ते रक्त येण्यापासून आज त्या ठिकाणी मला फरक पडलेला आहे. पण बंधूंनो मी तुम्हाला का सांगतोय, तुम्ही ज्यावेळेस दक्ष राहताय का नाही, दक्ष राहणं फार गरजेचं आहे बंधूंनो. सावधानता फार गरजेची, अजिबात कुठलाही रोग असू द्या, आणि दुसरी गोष्ट सांगतो, मी ही जे औषध उपचार करतोय का नाही, माझे संबंधित असणारे अमरदीप कांबळे नावाचे माझ्या सरकारी दवाखान्यामध्ये डॉक्टर आहेत, नंबर एक असणारे डॉक्टर साहेब आहेत. कधीही फोन करा, फोन नाही उचलला तर मॅसेज करतोय मी, त्या ठिकाणी मॅसेज पाहिला रे पाहिला मला रिप्लाय येते. मी माझ्या शेळी पालनामध्ये सगळ्यात जास्त जर श्रेय देत असेल तर पहिलं संबंधित असणारे माझे कांबळे साहेब जे असणारे माझ्या सरकारी दवाखान्यातले अमरदीप कांबळे साहेब आहेत त्यांना देतो. आणि त्याच्यानंतर माझा मेडिकल दुकानदार रविकांत व्यवहारे, हा दोघांच्या ह्या त्रिकुटामध्ये बंधूंनो मी हे साध्य करतो. हे मी तुम्हाला का सांगतो ह्याच्या अगोदर पण सांगितलेलं आहे. एकट्यानं कुठलीही गोष्ट साध्य होत नाहीये, प्रत्येक माणसाच्या सक्सेस होण्यामागं कुणाच तरी हात असतोय बंधूंनो. त्याकरता हे असणाऱ्या एक माणसाशी तुम्ही मैत्रीचं नातं तयार करा, शंभर टक्के तुम्हाला फायदा होईल. पण मला सगळं येतंय, मी सगळंच करतोय, मला कुणाचीच गरज नाही असं म्हणाल बंधूंनो तर सरासरी आपलं होत असेल सक्सेस. पण एखाद्याची जर तुम्ही चांगल्या माणसाची जर मदत घेतली ना, शंभर टक्के तुम्हाला याचा फायदा होईल बंधूंनो. तर बंधूंनो ह्या ठिकाणी येथेच थांबतो.